आहे. राम शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
जामखेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आणि प्रचारासाठी जामखेडमध्ये उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके विकास पुरुष, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी मंत्री आणि आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश अण्णा धस, आमदार योगेश अण्णा टिळेकर, या निवडणुकीचे मुख्य समन्वयक प्राध्यापक मधुकरआबा राळेभात, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप भालसिंग, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती प्रांजलताई अमित चिंतामणी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर शेजारच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले 24, 12 प्रभागामधून 24, उभा राहून नमस्कार करा, 12 प्रभागातून 24 नगरसेवक पदासाठीचे उमेदवार, बंधूंनो, भगिनींनो, पत्रकार मित्र, खरं तर मी प्रांजलताईला भाग्यवान आणि नशिबान समजतो. ते एवढ्यासाठी समजतो कारण साहेबांना वेळ थोडा आहे, आज 7 सभा आहेत आणि निवडणूक आयोगाने नव्याने आदेश काढला. प्रचार बंद झाल्याच्या नंतर एक दिवसाची मुदतवाढ झाली आणि त्या मुदतवाढीमध्ये राज्याचे थेट मुख्यमंत्री प्रांजलताईच्या प्रचारासाठी उपस्थित आहे. माझ्यापेक्षा जास्त नशीबवान आहे. माझ्या निवडणुकीला आले असते तर सुरेश अण्णा म्हणतात ही पाळी आली नसती, पण साहेबांनी त्याही पेक्षा मोठ्या पदावरती मला आपल्या मतांचा मान सन्मान करत विधान परिषदेच्या सभापती पदी ठेवलं, आपल्या सगळ्या कर्जत जामखेड जनतेचा मान सन्मान ठेवला. आणि आता जास्तीचं मी बोलणं उचित होणार नाही, सगळ्यांना भाषण करायला संधी द्यायची होती आणि मी रोज आपल्यामध्ये भाषण करतो, मी पुन्हा पुन्हा भाषण करेल, परंतु साहेबांना आज शेवटचा दिवस आहे, 7 सभा आहेत, फक्त आपल्या मी प्रमुख मागण्या साहेबांना सांगणार आहे. फक्त साहेब या मागण्यांचा आपण आपण तर तुम्ही 250 कोटी रुपयाची, त्यामध्ये 180 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना दिली, काम प्रगती पथावर आहे, 80% पूर्ण, येत्या 6 महिन्यात पूर्ण होणार आहे. ड्रेनेज 80 कोटी रुपयाचं मंजूर आहे, ते देखील प्रगती पथावर आहे. त्याचबरोबर हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर धुळीचं साम्राज्य शहरामध्ये झालंय, विकास करत असताना लोकांना त्रास झालाय, पण हे काम पूर्ण होताच 100 कोटी लागू नाही तर 200 कोटी लागू, आमच्या शहरामध्ये कॉन्क्रीटचा प्रोजेक्ट शहरात आणि उपनगरामध्ये आपण त्यासाठी मंजुरी द्यावी ही आपल्याला या निमित्तानं मी विनंती करतो. त्याचबरोबर मी मंत्री आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री असताना म्हाडाच्या माध्यमातून 800 घरं आपण मंजूर केली, बांधली, प्रत्यक्षात लोक घरात राहायला गेली. त्याच धर्तीवरती पुन्हा एकदा पंतप्रधान आवास योजनेतून देता येतात, परंतु राहिलेल्या लोकांना सुद्धा विशेष योजना आणून सर्व बेघर लोकांना आपण घरे देण्यासाठी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर मी राज्याचा जलसंधारण मंत्री आपल्या नेतृत्वात काम करत असताना नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रामध्ये जलसंधारणाची कामं होत नव्हती, त्याच धर्तीवरती आता आमच्या शहराला 7 वाड्या आहेत, 7ही वाड्यामध्ये शेती आहे आणि शेतीच्या विहिरी मिळत नाही, कांदा चाळ मिळत नाही, शेतीचं कुठलंही काम होत नाही. आणि म्हणून जलसंधारण विभागाच्या धर्तीवरती आपण सर्व इतर विभागांना त्याच धर्तीवरती नगरपालिका क्षेत्रातील शेतकऱ्यांना सुद्धा ती सवलत देण्यासाठी खास बाब म्हणून शासन निर्णय करावा, अशा पद्धतीची आपल्याला मी विनंती करतो. त्याचबरोबर इतर सर्व कामं तर तुम्ही देतातच, परंतु प्राधान्याने 3-4 कामांचा आपण नामोल्लेख करत आमच्या सभेसाठी तुम्ही ऐन वेळेला उपस्थित राहिलात, आमच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल मी नगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांच्या आणि मतदारांच्या वतीनं आपलं मनपूर्वक असं आभार मानतो, स्वागत करतो. आणि म्हणून मी अगोदरच म्हणलं की माझ्यापेक्षा प्रांजलताई नशिबान आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, लोकांना असं वाटलं की राम शिंदे सभा का घेत नाही. त्यांना माहित होतं फडणवीस साहेब आल्याशिवाय राम शिंदे व्यासपीठावर चढणारच नाही. आमचा हट्ट पूर्ण केल्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो. जास्त वेळ घेणं योग्य होणार नाही, नाही तर आपल्याला बायकारनी प्रवास करावा लागेल. परंतु तुम्हाला विजयी सभेमध्ये ऑनलाईन का होईना भाषण करावं लागेल, ही पुन्हा एकदा विनंती करतो. माझ्या वाणीला.